महाड तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून दिनांक बावीस जून रोजी बिरवाडी विभागातील खरवली काळीज ग्रामपंचायत हद्दीमध्ये एका मोबाईल टॉवरच्या अठ्ठेचाळीस बॅटऱ्यांची चोरी झाली आहे. याबाबत जयेश दिलीप शिंदे यांनी Mahad M I D C police Thane येथे तक्रार दाखल केली असून बिरवाडी विभागातील काळीज या गावच्या हद्दीमध्ये वोडाफोन कंपनीचा मोबाईल टॉवर आहे. या टॉवरमध्ये लाईट गेल्यानंतर टॉवरला बॅकअप देण्यासाठी शेल्टर रूममध्ये लावण्यात आलेल्या बॅटऱ्यांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. एकूण तेहतीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरांनी लंपास केला आहे. स्वतःच्या फायद्याकरिता अज्ञात चोरट्यांनी एक्साइट कंपनीच्या अठ्ठेचाळीस बॅटऱ्यांची चोरी केली आहे. या प्रकरणी Mahad M I D C police Thane येथे अज्ञात चोरट्यांविरोधात भादवीस कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक इक्बाल शेख हे अधिक तपास करीत आहेत. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.